87 न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी राहुल उनवाने. बातमी आहे महाविद्यालयीन विश्वातील. चला बघूया सविस्तर बातमी आजच्या बातमीपत्रात. आजच्या स्पर्धेला समोर जाणारा विद्यार्थी घडविणे हीच आमची जबाबदारी, डॉक्टर RK Datir. Chandori येथील के के वाघ कला, वाणिज्य, विज्ञान व संगणक विज्ञान महाविद्यालयात सुवर्ण स्मृती माजी विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाविद्यालयाचे सल्लागार डॉक्टर RK Datir, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर MK Deore, माजी विद्यार्थी चेतन वाघ, IT इन्स्टी नाशिक, सागर आहेर, महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक प्रवीण आहेर, प्राध्यापक डॉक्टर सविता भंडारे, समन्वयक माजी विद्यार्थी समिती आदी मान्यवर उपस्थित. महाविद्यालयाचे सल्लागार प्रमुख पाहुणे डॉक्टर RK Datir आपल्या मनोगतातून व्यक्त होताना म्हणाले की, विविध क्षेत्रामध्ये आपल्या कामाचा ठसा उमटविणारे अनेक विद्यार्थी आपल्या महाविद्यालयाने घडविले आहे. आज माजी विद्यार्थी मेळावे संस्था पातळीवर देश परदेशात देखील आयोजित केले जातात. आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी के के वाघ शिक्षण संस्था नेहमीच प्रयत्नशील असते. कर्मवीर काकासाहेब वाघ व कर्मधुरंधर बाळासाहेब वाघ यांच्या प्रेरणेने व सहकार्याने ग्रामीण भागातील मुलामुलींसाठी ही संस्था काम करते. त्या नीतिनियमाने विविध उपक्रमाची आयोजन करत असते. विविध कोर्सेसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती करून देत असते. शिस्त, गुणवत्ता व पारदर्शकपणा या त्रिसूत्रावर आपले महाविद्यालय काम करते. म्हणूनच मुलांच्या प्रवेशासाठी पालक आपल्या महाविद्यालयाची निवड करतात. आजच्या स्पर्धेला सामोरा जाणारा विद्यार्थी घडविणे हीच आमची जबाबदारी. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर MK Deore प्रास्ताविकातून म्हणाले की, आज इथे जमलेल्या प्रत्येक व्यक्तीने या संस्थेचे नाव मोठे केले आहे. तुमच्या सर्वांच्या कनिष्ठाने, योगदानाने आणि यशाने आपला नेहमीच अभिमान वाटतो. ही संस्था भिंती बांधलेली नाही, तर तुमच्या आठवणी व अनुभवाने आणि भावनांनी समृद्ध आहे. आजचा हा मेळावा तुमच्यासाठी एक व्यासपीठ आहे, जिथे तुम्ही तुमचे अनुभव शेअर करू शकतात, जुन्या मित्रांना भेटू शकतात आणि संस्थेसाठी काही नवीन संकल्पना मांडू शकतात. तुमच्या सहभागात ही आमच्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे. तसेच माननीय प्राचार्य यांनी महाविद्यालयातील नवीन कोर्सेस, महाविद्यालयातील नवीन सोयी, सुखसुविधा यांची माहिती देत आपले सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी चेतन वाघ, सागर आहेर, किरण खैरनार, राहुल पडोळ, सुप्रिया तरले यांनी माजी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून मनोगत व्यक्त केले.
मनोगत व्यक्त केले व महाविद्यालयीन शिक्षकांच्या झालेल्या मदतीशिवाय गौरव दूर काढले. या प्रसंगी कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, प्राध्यापिका, प्राध्यापकेतर कर्मचारी, माजी विद्यार्थी उपस्थित होते. 87 न्यूज निफाड. आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. नवीन नवीन बातम्यांसाठी, आपल्या परिसरातील नवीन बातम्यांसाठी आमचा चॅनल आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.